विज्ञान प्रदर्शनातून भावी वैज्ञानिक घडावेत, आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर. विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला चालना देण्यासाठी विज्ञान प्रदर्शनासारखे उपक्रम महत्त्वाचे असून अशा प्रदर्शनांमधून भावी वैज्ञानिक तयार व्हावेत अशी अपेक्षा आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केली. गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना पुढील वैज्ञानिक प्रगतीसाठी योग्य मार्गदर्शन मिळावं तसेच विविध वैज्ञानिक संस्थांच्या भेटींचे आयोजन करण्यात यावं, यासाठी विद्यार्थ्यांच्या विकासासाठी लागेल तो निधी देण्यात येईल अशीही घोषणा यावेळी त्यांनी केली. जयसिंगपूर येथील लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित बळवंतराव झेले हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे शाश्वत विकासासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार डॉक्टर यड्रावकर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्कूल कमिटीचे चेअरमन गजकुमार मानगावे हे होते. त्यांनी विज्ञान प्रदर्शनात सहभागी सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे अभिनंदन केलं व परीक्षकांनी उपकरणांचे मूल्यांकन निपक्षपातीपणे करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रशालेचे माजी विद्यार्थी आणि सध्या अमेरिकेत रडार यंत्रणेवर काम करणारे वैज्ञानिक संतोष गुरव यांनीही आपले विचार व्यक्त करत विद्यार्थ्यांना प्रेरित केलं. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षपूजन व विज्ञान गीताने झाली. गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी उपशिक्षणाधिकारी प्रितेश वाघ, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, प्रशासन अधिकारी मेघन देसाई, परीक्षक चुडाप्पा तसेच तालुक्यातील विविध शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन किरण पाटील आणि महेश घोटणे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक RV Patil यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.